The stars still remember the fall to our fate. I don't wanna wait. Every single part of me in flames. Tell me how it tastes.
10:08 झालेले आहेत व आपण आता भिवघाट येथे आलेलो आहोत. निम्म अंतर आपण कव्हर केलेलं आहे, फक्त आता आटपाडी 30 किलोमीटर राहिलेलं आहे. इथे आपले चालक दादा, गाडी बघा, हे कंडक्टर दादा, ही गाडी आली बघा. आपले स्लीपर सीटर आहे, लोकलला तात्पुरते लावतात, म्हणजे हैदराबाद कराडला यांची गाडी असते आटपाडीवाल्यांची. तर इतर वेळी आता रात्री येत जाऊन आला तर मग आता सकाळी जेवढे जे फेरी होत्या म्हणून लोकलला लावतात. या इथे भिवघाट हा छोटासाच घाट आहे. इथे डावाला श्री भीमाशंकर मंदिर आहे, दाखवतो एक मिनिट. हा छोटा घाट ओलांडला की आपण सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यात प्रवेश करतो. या इथे श्री भीमाशंकर मंदिर आहे, ते जे मंदिर दिसत आहे ते कधी श्रावण महिन्यामध्ये आला तर भेट द्या, खूपच गर्दी असते. या इथून पायऱ्या उतरून मार्ग आहे. तसेच हे डावाला श्री म्हसोबा देवाचं मंदिर सुद्धा आहे, हे पण जागृत देवस्थान आहे.
म्हणजे उजव्या बाजूला तसेच डाव्या बाजूला डोंगर ते आहे ते खानापूर तालुक्यातील व डोंगराच्या खालचा बाजूचा प्रदेश आपण खानापूर तालुका सोडल्यानंतर आटपाडी तालुक्यात आलो. तेच करंजे आणि इकडला नेलकरंजी ह्याच्यामध्ये जे आडवे डोंगर रांग आहे ती पूर्ण खानापूर तालुक्यात आहे. हा नेलकरंजी फाटा आला. डावीकडे नेलकरंजी गावात जाऊन पुढे खरसुंडी साठी जातात गाड्या. सरळ पुढे खरसुंडी नेलकरंजीमधून धावडवाडी, खरसुंडी, घानंद, झरे असा रोड जातो व आपण आता गावातून लगेच उजवीकडे वळून पुन्हा हायवेवरती लागणार आहोत. येथील श्री सिद्धनाथ जाकाई देवी पालखी निघते 3 वर्षातून एकदा. या इथून मानेवाडी गावातील पण लोकांचं दैवत आहे, ग्रामदैवत, व तेच उजव्या बाजूला इथे डोंगरावरती मंदिर आहे. आणखीन पुन्हा डावीकडे आपण हायवेवरून जाणार. हे आता मानेवाडी गाव आलं. या इथून उजव्या बाजूला कमानीतून पुढे गेल्यावर एक 3-4 किलोमीटर अंतरावरती हे जाकाई देवीचं मंदिर आहे. हे मानेवाडी गाव, श्री विठ्ठल मंदिर.
भिवघाट झाल्यानंतर आता थोडीफार गाडी मोकळी झालेली आहे. हे 10 बाजूला मेटकरवाडी, कोल्हापूर कराड, कराड आगाराची गाडी आहे. गोमेवाडी, गोमेवाडी मेन बस थांबा उजव्या बाजूला. व हा जो उजव्या बाजूचा रस्ता आहे तो श्री श्री शुकाचार्य मंदिर तिथे जातो. समोर झाड बघा, बहाव्याचं झाड आहे, बहावा पिवळा कलरचं. आटपाडी इचलकरंजी 9584. हे आता आलं करगणी गाव. हे जे उजव्या बाजूला मंदिर दिसत आहे ते श्री दत्त मंदिर आहे. तसेच या करगणी गावातील श्रीराम उर्फ लक्ष्मेश्वर मंदिर प्रसिद्ध आहे, पुरातन मंदिर आहे. कधी जर आला तुम्ही करगणीला तर इथे गावात आहे पलीकड, तर बघा एकदा करगणी. हे जे उजव्या बाजूला दिसत आहे ते श्रीराम उर्फ लक्ष्मेश्वर मंदिर आहे. जुनं एकदम प्राचीन मंदिर आहे. कधी गेला तर बघून या हे मंदिर. हे मुख्य बाजारपेठ, या आसपासच्या भागातील लोक इथे बाजार करण्यासाठी येतात.
सरला फोन लावायचा आणि यायला नंबर सांगा. अरे मला
हा उजव्या बाजूचा रस्ता बाणूरगडला जातो. बाणूरगड हा जो गड आहे त्यालाच भोपालगड म्हणून पण ओळखलं जातं. तिथे आपल्या स्वराज्याचे जे तिसरा डोळा म्हणून ओळखले जाणारे श्री बहिर्जी नाईक यांची समाधी आहे.
हां, हे आता तडवळे गाव आलं. जवळपास 8 किलोमीटर आता आटपाडी राहिलेलं आहे.
चला, आहे का कोण?
आता भिंगेवाडी, मग आटपाडी. आटपाडी कोल्हापूर 4217. पंढरपूर दापोली. हे डाळिंबाची बाग आहे. आटपाडीचे डाळिंब, आटपाडी तालुक्यातील डाळिंब प्रसिद्ध आहे. तसेच जत तालुक्यातील पण आहेत. जत, सांगोला, त्याला भिंगेवाडी.
घर आहे बघा.
हा हा हा.
मोटरसायकल.
लिंगेवाडी.
हे सगळं गाड्या वेटिंगच आहे.
हा जो आटपाडी पंढरपूर 62, आटपाडीतून दिघंची महूद पंढरपूर असा हा रस्ता आहे. आटपाडीसाठी बाह्य रस्ता बायपास हा डावीकडून सरळ पुढे आपण गावात जाणार. त्या बायपासला पुढे गेल्यानंतर आपलं STचा आगार आहे, आटपाडी आगार. बसस्थानक इथं गावात आहे. ह्यो कराडवाला आला, पंढरपूर कराड 1199, 1196, 1197, 1198, 1199 या अशा 4 स्लीपर सीटरवर ते बनवलेल्या आपल्या ST महामंडळाच्या दापोली कार्यशाळेनं पुणे. त्यातल्या 9697, 1196, 1197 आपल्या सांगलीकडे आहे, 9899 कराडकडे आहे. 10:45 वाजलेत, बरोबर 10:45 वाजलेत व आपण आटपाडी शहरामध्ये आलेलो आहोत. इथेच उजव्या बाजूला बस स्थानक आहे. बस स्थानक आटपाडी बस स्थानक 8952 आटपाडी सांगली. आटपाडी बस स्थानक. शिराळा हैदराबाद गाडी बघा, शिराळा सोलापूर जहीराबाद हैदराबाद कराडवरून आल्या. आटपाडीत नाश्त्यासाठी वगैरे थांबले. आटपाडी बस स्थानक, आटपाडी बस स्थानक वेळापत्रक.
फुटाणे, फुटाणे, शेंगदाणे, खारी डाळ, लेमन कढी.
या बाजूला ही 9573 खरसुंडी साईड लागल्या, आटपाडी खरसुंडी ह्या पण आलेली गाडी ही हैदराबाद लागल्या. तर त्याच्या पलीकडे 9572 लागल्या, म्हणजे 9572 MH 7 C 9572, इकडे 73 असे सलग नंबरचे आहेत. आटपाडी बसस्थानक 9573 9572. तर या गाडीनं आपण प्रवास करणार आहोत.